नर्मदे हर, नर्मदे हर. आत्ता वाजले सकाळचे सव्वा सहा आणि आम्ही घनदाट जंगलातून चाललोय आणि हे धुकं आहे, खूप धुकं आहे जंगलातून. दव पण इतकं पडतंय की अक्षरशः आमचे कपडे पण ओले झाले, एवढं दव पडू राहिले. झाडाच्या खालून जर चाललं, वाऱ्याचे झुळूक आली तर पूर्णपणे ओलं होऊन जातं. नर्मदे हर. हे आमचे गराडे मामा. नर्मदे हर, नर्मदे हर. थंडी, दव, धुकं, सुंदर परिक्रमा चालू आहे आमची. आणि आता आमची होते काकडा भजनाला सुरुवात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. एम पीमध्ये जंगलांची कमी नाही, खूप जंगल आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आम्ही सकाळी सव्वा पाच वाजता अमरपूर येथून निघालोय, तर जवळजवळ आम्ही पाच ते सहा किलोमीटर अंतर चालून आलेलो आहे या जंगलातून. आता दिवस उजडायला सुरुवात झाली. नर्मदे हर, नर्मदे हर. जंगल आणि निसर्गाचा आनंद जर घ्यायचा असेल ना, तर नर्मदा परिक्रमेला यायचं नर्मदा खंडामध्ये. आणि जंगलाचा आनंदाबरोबरच साधनेचाही आनंद जर घ्यायचा असेल तरीसुद्धा नर्मदा खंडामध्येच यायचं. खूप छान साधनेला वातावरण खूप पोषक आहे, जो साधक असेल त्याच्यासाठी आणि निसर्गप्रेमीसाठी पण. नर्मदे हर, नर्मदे हर.
रुक्मिणी वरा देव आहे निदसुरा.
वेगे लिंब लोण करा दृष्ट होईल तयाशी.
पुढे वाजंत्री वाजती ढोल दमामे गरजती.
होती काकड आरती पांडू रंगरायाशी.
होती काकड आरती पांडू रंग रायाशी.
से अनाद शंख बेरी गजर होतो महाद्वारी.
केशवराज विटेवरी नामाचरण वंदी.
केशवराजा विठेवरी नामचरण वंदितो.
उठोनी वेगेसी चला जाऊ राऊळासी.
जळतील पातकांच्या राशी काकड आरती देखलिया.
उठार्णोदय प्रकाश झाला, हरी चौघडा सुरू झाला.
काकड आरती समयाचा धनदारा
महाद्वारी वैष्णव जन पूजा साम
पूजा सामुग्री घेऊन
आले द्यावे तयाशी दर्शन.
बंदी जन गरजती महाद्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन.
सभा मंडपी कीर्तन घोष,
मृदुंग
टाळ विना सुरेश
आनंदे गाती हरीचे दास.
परम उल्हासे करोनिया महाद्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन.
चंद्रभागे वाळवंटी,
प्राप्त
प्राप्त स्थानाची जन दाटी.
आता येतील आपुले भेटी.
उठी उठी गोविंद महाद्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन.
ऐसे विन रुक्मिणी,
जागृत झाले चक्रपाणी
नाम बदांजुळी जोडोनी.
चरणी माथा ठेवितसे महाद्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन.
आले द्यावे तयाशी दर्शन.
बंदी जन गरजती महाद्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन.
उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, समय पातला.
वैष्णवांचा.
नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता सलवाह येथे भोजन प्रसादी केली दुपारची, एक वाजला आणि आता पंधरा किलोमीटर अंतरावर घुघरी हे गाव आहे. त्या गावात आम्ही मुक्कामासाठी जाणार आहे. त्या गावामध्ये एक त्यागी महात्म्याचं तिथं आश्रम आहे, म्हणजे तपोभूमी आहे. या निमित्तानं त्या तपोभूमीचं दर्शन तरी आपल्याला होईल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, घुघरी तेरा किलोमीटर आहे इथून राहिली, म्हणजे आम्ही दोन किलोमीटर चालून आलो. ज्या गावातून आम्ही आता इथं जेवण केलं सलवा, इथून पंधरा किलोमीटर होती आणि आता आम्ही पुढे दोन किलोमीटर आलेले. नर्मदे हर, नर्मदे हर. घाटामध्ये हनुमानजींचं स्थान आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता घुघरी या गावामध्ये आलो आणि त्या गावामध्ये श्रीराम कृष्णानंद आश्रम घुघरी या आश्रमामध्ये आता आम्ही मुक्कामासाठी आलेलो आहे. ह्या आश्रमामध्ये एक त्यागी महाराज म्हणून सिद्ध महात्मा होते, ते आत्ता हयात नाही आहे, परंतु ते त्यांनी इथं त्यांची ही तपोभूमी आहे आणि त्या तपोभूमीमध्ये मला मुक्कामी राहायची संधी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
विचारा सुनहु नाथ परे उदारा, मेघनाद मग करई अपावन, खल माया की देव रावण जो प्रभु सिद्ध होई सो पायही।
नर्मदे हर, नर्मदे हर. आश्रमाला लागून एक नदी आहे, खूप मोठी नदी आहे. या नदीचा संगम पुढं नर्मदा मैयामध्ये होतो. बुधनेर नदी म्हणतात, बुधनेर नदी. आणि या नदीच्या तीरावर हे नर्मदा मैयाचं मंदिर आहे. हे बघा, खूप छान मैयाची मूर्ती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
हर्ष कहे पद कंसिय रामा, एहि विधि मोहि उपदेशहु रामा, और कृपा सुख पुंजे सिय रामा। चित पचार दस कंधरे अंगद हनुमान।
आणि इथं आहे हनुमानजी महाराज आहे. हनुमानजी महाराज. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इथं ज्या महाराजांनी तपस केलं या नदीच्या तीरावर, ते त्यागी महाराज, त्यांच्याबद्दल काही ऐक म्हणजे आख्यायिका ऐकायला मिळाली. आणि ती आख्यायिका म्हणजे असे का ते एक सिद्ध महात्मा होते, त्यांना रिद्धी सिद्धी प्राप्त होते. त्यांनी भंडारा जर असला तर ते बादली भरून नदीतून पाण्याची आणली का इकडं ती बादली तुपाची होत होती, असं इथले स्थानिक लोक सांगतात. एवढे मोठे महात्मा होते ते. आणि त्यांची ही तपोभूमी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा त्यांचा फोटो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.